सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
देवगावचे सुपुत्र माजी सैनिक रावसाहेब किसन कोटकर हे स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे अतिशय जवळचे विश्वासू सहकारी होते. देवगावच्या विकासामध्ये त्यांचं अमूल्य योगदान आहे. देवगाव पंचक्रोशीतील मुलांना बाहेर शाळेला जावं लागू नये यासाठी त्यांनी गावातच हायस्कूल सुरू करण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि त्या हायस्कूलला माजी केंद्रीय कृषीमंत्री डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचं नाव दिलं, असं माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. कैलासवासी रावसाहेब कोटकर यांच्या दशक्रिया श्रद्धांजली कार्यक्रमात बाळासाहेब थोरात बोलत होते. संगमनेर तालुक्यातील देवगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सैनिक कैलासवासी रावसाहेब किसन कोटकर यांचा श्रद्धांजली आणि दशक्रिया विधी कार्यक्रम गुरुवारी 12 डिसेंबरला सकाळी 8 वाजता देवगाव येथील अण्णासाहेब शिंदे विद्यालयासमोर पार पडला. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, गगनगिरी भक्त परिवाराचे दिलीप शिंदे, नानासाहेब शिंदे, सेवानिवृत्त कॅप्टन बालम शेख, रमेश गुंजाळ, उमेश डोंगरे, सुभेदार Bhanudas Pokharkar, captain Bhikaji Bhagwat, major Jagannath Khamkar, major Girish Erande, major Govind Kharde, Pandurang Ghule, Shivaji Khole यांसह शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील अनेक नागरिक, अण्णासाहेब शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. दशक्रिया विधीप्रसंगी हरिभक्तपरायण सचिन गायकवाड आणि हरिभक्तपरायण मेजर भास्कर महाराज भाईक यांचं प्रवचन झालं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रकाश कोटकर यांनी केलं.
कदाचित आपण सिव्हिलियन लाईफमध्ये जीवन जगत असताना सैनिकाकडे थोड्याशा वेगळ्या नजरेने पाहत असाल, पण ज्यावेळेस त्या काळातले सैनिक घडत असायचे ना, ते सैनिकांचं ट्रेनिंग सामान्य नव्हतं माझे मायबाप. त्यांना कळत असेल नकळत असेल, पण कदाचित एखाद्या वेळेस असं वाटतही असेल का जावं घरी आईच्या कुशीत बसावं, बापाच्या कुशीत बसावं, आईच्या आणि बाबाच्या कुशीत बसून काय उपयोग आहे? कारण आम्ही गोरगरिबीत घडलेले लेकरं, आमचं ह्या ठिकाणी प्राण गेला तरी चालेल, पण परत मात्र माती मागं जाणे नाही. ही त्या काळात सैनिकांची आवृत्ती होती महाराज, आणि तीच आवृत्ती आजही सैनिक तुमच्या समोर मांडतायत. आणि म्हणून पांडुरंग स्वस्वरूप साक्षात भगवंताचे ते अवतार असं म्हटलेलं आहे. आलं का लक्षात? हा, आणि हे अवताराचं दर्शन सैनिक नात्यानं मांडत असताना, ट्रेनिंग सेंटरमध्ये आपलं ट्रेनिंग उज्ज्वल प्राप्त करत असताना, सामान्य ट्रेनिंग नसतं महाराज. त्या ट्रेनिंगमध्ये अनेक हालापेष्टा सोसाव्या लागतात. कदाचित एखाद्या वेळेस एखादा सोहळा नजरेसमोर आला असला ना, तरी त्या सोहळ्याला लात मारावी लागते. का?
तर आपल्या घरचाही जरी सोहळा असेल पण कदाचित तो सोहळ्याला आपण लात मारू शकतो, कदाचित त्या सोहळ्याला आपण लात मारू शकतो, पण ज्या आईच्या सेवेसाठी उभा आहे ना त्या आईच्या सेवेला लात मारू शकत नाही. ही शिकवण सैनिकांना दिलेली असते. आणि म्हणून वास्तविक पाहता सैनिक नटत असतो. सैनिक ज्यावेळेस नटतो तोच सैनिक सांगतो, माझ्या घरच्या सोहळ्यामध्ये मला नाही जाता आलं तरी चालेल, पण माझ्या ह्या सगळ्या आई जगदंबा भारत मातेच्या कुशीत नटलेले माझे माय आणि बाप यांचा सोहळा सुखरूप राहावा म्हणून मला नटायचंय. जो म्हणतो ना त्याला सैनिक म्हणतात महाराज. आणि म्हणून सैनिक सामान्य नाही.
या परिवाराच्या सुखादुखात सहभागी असणारे, पदोपदी यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालेले किंवा या परिवाराला ज्यांचं मार्गदर्शन लाभलं असे आपण सर्वजण या कोण्या ना कोण्या प्रकारे या परिवाराशी आपला सर्वांचा स्नेह जुळला आहे. या नात्याने त्या दुःखात सहभागी होण्यासाठी उपस्थित आपण सर्व सज्जन श्रोते मायबाप सर्वांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करतो. ज्ञानोबारायांची ओवी सेवेकरता निवडलेली आहे. ज्ञानोबारायांच्या ओवीचा भाव आहे, ज्ञानोबाराय सांगतात भगवंताला जीवाने शरण जावं, जीवाने देवाला शरण जावं आणि उद्धाराला प्राप्त व्हावं. शरणागतीची परिभाषा सांगताना ज्ञानोबारायांची गोड ओवी सेवेकरता निवडली. भगवंत ज्ञानोबारायांच्या मुखारविंदातून बोलतात, जो मज होय अनन्य शरण, अन्य शरण नाही म्हणत, अनन्य भावाने त्याचे निवारे मी जन्म मरण.
मग कोणाची अडचण असो, कोणाचं दवाखान्याचं काम असो, कोणाचा वादविवाद असो, जो माणूस अण्णांपर्यंत गेला त्या ठिकाणी त्याची ती समस्या सोडवल्याशिवाय अण्णा कधी स्वस्थ बसले नाही. त्या पिढीच्या काळातील असं एकही कुटुंब नसल ज्या कुटुंबामध्ये त्यांचा सहवास किंवा त्यांचा त्या कुटुंबाला मदत लाभली नाही. अगदी म्हणजे एवढी तळमळ की एखाद्याला अडचण असेल तर स्वतः कधी हिशोब लावला नाही, पैसे काढून दिले असतील, पण त्या कुटुंबाची अडचण त्यांनी त्या ठिकाणी भागवण्याचं काम केलं.
अनेक सैनिक आपल्या मातृभूमीची रक्षा करून भारत मातेचं ऋण फेडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर देशाची सेवा केल्यानंतर आपल्या गावाची सेवा, समाजाची सेवा करून त्यांनी आपलं ऋण फेडलेलं आहे. आणि आम्ही सैनिक जीवन व्यतीत केल्यानंतर समाजामध्ये कसे कार्य करू शकतो तो एक खूप चांगला आदर्श त्यांनी दाखवला आहे आणि त्यांचा हा वारसा आम्ही असाच पुढे चालू ठेवू असं मी तुम्हाला सांगतो. आणि अहिल्यानगर मधील माजी सैनिक संघटना तर्फे संगमनेर तालुक्यातल्या सैनिक कल्याण समिती, स्वराज्य सैनिक संघटना आणि फेडरेशन तर्फे अण्णांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
93-94चा काळ असेल कदाचित, त्यांनी गुरुदत्त सेवाभावी संस्था दत्त महाराजांच्या नावाने या गावात स्थापन केली आणि ह्या गावातील विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक हायस्कूल उभारावं अशी संकल्पना मांडली. त्यांचे सगळे सहकारी आज इथं हयात असतील आणि ते विद्यालय करायचा ज्या निर्णय आम्ही घेतला, मी त्याच्यातला एक साक्षीदार आहे. माझ्या घरी नाव काय द्यायचा हा विषय झाला तर मी परवानगी मिळणं फार अवघड आहे, पण आता एका व्यक्तीचं निधन झालंय, स्वर्गीय डॉक्टर कैलासवासी अण्णासाहेब शिंदेचं नुकतंच निधन झालं होतं आणि म्हणून मला त्यांच्या स्मरणात त्यांचं नाव आपण देऊ, स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही होईल, सरकारच्या दरबारी परवानगीला फार आपल्याला अडचण येणार नाही आणि त्यांचं स्मारक म्हणून आपल्याला परवानगी सुद्धा लवकर मिळेल. रावसाहेबांच्या सहकार्यानं सगळी याची कल्पना आहे आणि म्हणून आम्ही ते कैलासवासी डॉक्टर अण्णासाहेब शिंदे विद्यालय असं नाव आपण दिलं. त्यावेळेस पुढं योगायोग चांगला होता, त्यांना परवानगी मिळाली, हायस्कूल खूप चांगलं चाललं. कारण आपण असे मानतो की जे काही तुम्ही जीवनात केलं, पहिले गाव बांधिलकी माना, कुटुंबाच्या प्रती तुम्ही समर्पित असतातच, पण कुटुंबाचं कल्याण करा, गावाचं कल्याण करा, देशाचं कल्याण करा. तिन्ही आघाडीवर रावसाहेब दादा यशस्वी ठरले असं मला वाटतं आणि समृद्ध जीवन जगले. अहो, एक हायस्कूल काढणं म्हणजे किती श्रेष्ठ काम आहे. किती विद्यार्थी हायस्कूलमधून शिकले, त्यांच्या जीवनाचं सोनं झालं आणि ते पुण्य रावसाहेबांना मिळालं, ते पुण्य ह्या गावातील त्यांच्या सहकाऱ्यांना मिळालं आणि म्हणून त्या संस्थेला अनेक पुरस्कार मिळाले. असं चांगलं काम रावसाहेब दादा करून गेले. वाटतं तुम्ही आम्ही सुद्धा आज त्यांच्या स्मृतीला उजाळा देताना असा एक संकल्प करा की तुम्ही मी सुद्धा जीवनामध्ये गाव बांधिलकी आणि नीतीनं वागण्याचा प्रयत्न करू, चांगलं वागण्याचा प्रयत्न करू, समाजाला आनंद देण्याचा प्रयत्न करू, आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करू आणि तसं वागण्याचा जर संकल्प तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने केला तर आपल्या सगळ्यांचं जीवन अत्यंत समृद्ध होईल.
गावातले सर्वच कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, शाळेचं काम असेल, मंदिरांचे कामं असतील, सहकारी संस्थांच्या उभारणी असतील, डेरे असतील, यामध्ये त्यांचा सहभाग, त्यांचा मोठा वाटा त्या ठिकाणी दादांचा त्या सर्व कामांमध्ये त्या ठिकाणी राहिला. स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे एक जवळचे सहकारी, अनेक वर्ष दादांबरोबर त्यांनी काम केलं. नंतरच्या काळात आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचे एक निष्ठावान सहकारी म्हणून त्यांची ओळख होती. काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून त्यांची त्या ठिकाणी ओळख संपूर्ण तालुक्याला त्या ठिकाणी राहिली आणि खूप मोठं योगदान त्यांचं या तालुक्याच्या विकासामध्ये, गावच्या विकासामध्ये दादांचं कायम त्या ठिकाणी खरं तर राहिलं.
त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण कुटुंबाला मोठं दुःख झालेलं आहे. कुटुंबही त्यांचं मोठे, भाऊ, मुलं, मुली, नातवंड असं एक मोठं कुटुंब त्यांचं त्या ठिकाणी आहे. दत्तात्रय हे त्यांचे चिरंजीव पुण्याला प्राध्यापक आहेत. विक्रम हे शेती, गावची शेती या ठिकाणी सांभाळतात आणि साहजिकच त्यांच्या जाण्यामुळं या संपूर्ण कुटुंबाला दुःख झालंय. त्या दुःखामध्ये मी, माझं कुटुंब, आम्ही त्यामध्ये सहभागी आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीने, संगमनेर दूध संघाच्या वतीने दादांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
रावसाहेब पाटील कोटकर हे माजी सैनिक होते आणि सतत समाजसेवा आणि त्यांच्या मनामध्ये समाजाला अतिशय उपयोगी पडणारे काही कार्य करण्याचं त्यांच्या मनामध्ये असायचं. माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतजी थोरात दादा यांचे ते जवळचे होते. त्याचप्रमाणे माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्याही ते अतिशय जवळचे होते, खंदे समर्थक होते.
सर्वांनाच आपल्यातून एक हाडाचा कार्यकर्ता निघून गेल्याचं दुःख झालेलं आहे. 1985ला मी आमदार झालो आणि रावसाहेब 1987ला रिटायर होऊन इथे आले आणि समाज जीवनामध्ये आले. त्यांच्या मनापासून लोकांकरता काम करण्याचा स्वभाव त्यांचा होता आणि त्यामुळेच या समाज जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये ते एकत्र पद्धतीनं लोकांमध्ये मिसळून गेले. ते हायस्कूलमध्ये खूप मदत त्यांची खूप चांगल्या पद्धतीनं कायम सातत्यानं राहिली. एवढ्याच गावाच्या विकासामध्ये, वाटचालीमध्ये त्यांचा सहभाग होता आणि तालुक्याच्या कामामध्ये सुद्धा सातत्यानं काम करणारा असा हाडाचा कार्यकर्ता हे रावसाहेब कोटकरे होते. खरं आहे की आर्मीमधून आलेले होते, एक शिस्त त्यांच्यामध्ये होते, कडक स्वभाव त्यांचा होता, कायम लोकांमध्ये राहण्याचा स्वभाव त्यांचा होता आणि त्यामुळेच राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आम्हाला जी मदत त्यांची झाली त्याचा उल्लेख मला सातत्यानं केला पाहिजे की जी वाटचाल झालेली आहे, जी विकासाचं काम तालुक्यात झालं, त्यांचा सहभाग निश्चितपणे मोठा राहिलेला आहे. ते आजारी झाल्यानंतर मी मुद्दाम भेटण्यासाठी सुद्धा गेलो होतो. एक इच्छाशक्ती खूप मोठी होती, परंतु शेवटी काळाच्या पुढे काही नाही, ते आपल्यातून निघून गेले. त्यानंतरही मी घरी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाऊन आलो होतो. मी आज या निमित्तानं खरं म्हणजे एक महत्त्वाच्या अशा समाजसेवकाला आपण इथे आदरांजली वाहत आहोत. मी त्यांच्या आत्म्यास परमेश्वरांची शांती द्यावी अशी परमेश्वराची प्रार्थना करतो.
स्वर्गीय रावसाहेब किसन कोटकर यांच्या पश्चात पत्नी गंगा भागीरथी सिंधुबाई रावसाहेब कोटकर, भाऊ गणपत किसन कोटकर, मुलगा दत्तात्रय रावसाहेब कोटकर, विक्रम रावसाहेब कोटकर, भाऊ संपत किसन कोटकर, पुतण्या दिलीप भाऊसाहेब कोटकर, मुलगी अनिता आनंदा रहाणे, पुतण्या प्रदीप संपत कोटकर, पंकज संपत कोटकर, धनंजय गणपत कोटकर, दिगंबर गणपत कोटकर, सुनबाई मंगल दत्तात्रय कोटकर, विजया विक्रम कोटकर, तसेच आशा अशोक पवार, सुनीता सचिन वाघचौरे, पुतणी उषा संदीप रहाणे, वनिता नंदू ठोंबरे असा परिवार आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.